साधन तुम्ही बघितलं, इथं सर्व भाषेची माणसं होती, मराठी माणसं होती, मारवाडी होते, गुजराती होते, म्हणजे इथं प्रांतभेद नाही.
आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की,
सेना नेते मनोज दादा हळदणकर साहेब यांनी जे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे, मनोज दादांचा हा गुणधर्मच आहे. त्यांचं आयोजन म्हणजे आयोजन असं असतं की ते काही साजरा करणं म्हणजे त्या साजरं करण्यातून सेवा झाली पाहिजे. आपण स्वातंत्र्य दिन साजरा करायचा, पण तो कसा करायचा, तर रक्तदानाचं शिबिर हे आठव्या शिबिर आहे, 8 वेळा त्यांनी घेतलेलं आहे. आणि मनोज दादांचं काम इथे असं आहे की त्यांनी फक्त आवाहन करायचं, बस. त्यांनी आवाहन केलं रे केलं की त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन तुम्ही बघितलं, इथं सर्व भाषेची माणसं होती, मराठी माणसं होती, मारवाडी होते, गुजराती होते, म्हणजे इथं प्रांतभेद नाही. इथं मनोज दादांनी अशा माणसांना बांधून ठेवलेलं आहे. मी मनोज दादांना खूप वर्षापासून ओळखतो. ते जेव्हा सत्तेमध्ये नव्हते तेव्हाही ते समाजसेवा करत होते. ते असे शांत राहूच शकत नाही. आणि कुणी जे कष्टकरी वर्ग आहे त्याच्याविषयी त्यांच्या मनामध्ये खूप वेगळा आदर आहे. आताही तुम्ही बघितलं, असं सफाई कामगारांचा, सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्याचा उपक्रम हा मनोज दादांच्या हस्ते जेवढा केला जातो तसा इतर ठिकाणी केला जात नाही. आणि मी अजून मनोज दादांविषयी एक गोष्ट सांगेल, ते खूप धाडसी आहे. त्यांच्या एवढं धाडस आमच्यामध्ये पण नाही, कोणामध्ये नाही आहे. कारण कोरोना काळामध्ये काही पेशंटला लोक हात लावायला त्यांच्या घरातली माणसं घाबरत होती. अशा वेळी त्यांनी स्वतः किट घालून त्या पेशंटला उचललेला आहे. काही पेशंटचे त्यांनी अंतिम संस्कार केलेले आहेत. ते फक्त ऑर्डर देत नाही, ते स्वतः रणामध्ये उतरतात. आता पण ते स्वतः जिथं जिथं कुठे गंभीर परिस्थिती होती तिथे मनोज दादा स्वतः गेले. आणि त्यामुळे मनोज दादांनी बांधून ठेवलेली अशी काही टीम आहे, त्यांच्या एका हाकेला हाक देणारे त्यांचे शिवसैनिक आहेत आणि ते मनोज दादांसाठी दिवस रात्र काम करतात. मनोज दादांचा शब्द खाली पडू देत नाहीत. आणि असंच कार्य या ऐरोलीमध्ये नव्हे तर नव्या मुंबईमध्ये मनोज दादांच्या रूपाने होत राहो, हीच मी या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जो संपूर्ण हिंदुस्थानला जो देशाचे समाजकारण, देशाचे राजकारण जो वसा दिला होता, त्याच वस्यावरती चालत शिवसेना प्रमुखांचा कडवट शिवसैनिक संबंध नवी मुंबईमध्ये आपण पाहतो की या एका कडवट शिवसैनिक या नात्याने जे काम चालतं ते नवी मुंबईचे, मला वाटत नाही की कोणत्या प्रभागामध्ये काम चालत असेल. संपूर्ण युवकांना, शिवसैनिकांना, युवासैनिकांना जो सन्मान या ठिकाणी दिला जातो तो सन्मान कुठे दिला जातो असं वाटत नाही. परंतु मनोज हळदणकर यांच्याविषयी एवढं सांगू वाटतं की गेल्या 1.5 वर्षामध्ये या कोविड काळामध्ये हे 8 नंबर 8वं रक्तदान शिबिर आहे. म्हणजे नवी मुंबईमध्ये रेकॉर्ड ब्रेक हे रक्तदान शिबिर केलं आहे. आपण पाहतो की कोविड काळामध्ये अतिशय खूप गंभीर समस्या आल्या, त्या समस्यांमध्ये मनोज हळदणकर यांनी आपलं नेटाने काम केलं आणि शिवसेनेच्या वतीनं जे काम हवं होतं ते काम देण्याचं काम त्या शिवसेना प्रमुखांच्या कडवट शिवसैनिकाने म्हणजेच आदरणीय आमचे आदरणीय नगरसेवक आणि उपजिल्हा प्रमुख शिवसेना आदरणीय मनोज हळदणकर यांनी केले. तर त्यांचं हे काम अतिशय प्रेरणादायक युवकांना, शिवसैनिकांना, युवा सैनिकांना हे काम पुढे असंच चालू ठेवायचं आहे. त्यासाठी आदरणीय मनोज हळदणकर यांना मी पुढच्या भावी काळासाठी शुभेच्छा देतो आणि आपण आपल्या कार्यासाठी पुढे असेच नावाजले जाल आणि शिवसेनेच्या वतीनं आपण आपलं काम आणि आपलं नाव असंच रोशन कराल अशी मला आशा आहे.
तसेच या रक्तदान शिबिराच्या वेळी हळदणकर यांनी महाड, चिपळूण, कोल्हापूर आणि सांगली पूर परिस्थितीत निर्माण झालेल्या दुर्गंधीयुक्त परिसराला स्वच्छ करण्यासाठी गेलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या साफसफाई कर्मचाऱ्यांचा शाल व भेटवस्तू देऊन गौरव केला. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी शाखा प्रमुख चिंधा रावते, रमेश अगरवाल, दत्तात्रय फुलारे तसेच नेहमीच कार्यक्रमाला हातभार लावणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की,
त्या सर्व माझ्या प्रभागातील नागरिकांना मी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही आमच्या प्रभागामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. माझ्या महिला भगिनींनी विशेषतः रक्त देण्यासाठी खूप सहकार्य केले, त्यांचे मी त्यांना धन्यवाद देते. तसेच आपल्या अतिवृष्टीमुळे आपल्या कोकण भागामध्ये ज्यांनी अहोरात्र जे सफाई कामगारांनी जे मेहनत केली, त्यांच्या मेहनतीला, त्यांच्या कार्याला सलाम म्हणून आम्ही आमच्या वतीने त्यांचं प्रशस्तीपत्र देऊन सत्कार केला आणि त्यांनी आमचं ते सत्कार मान्य करून खूप मोठे मोलाचे सहकार्य केले आणि आमच्या कार्यक्रमाची पण शोभा वाढवली. तर मी त्यांचे आणि सर्व महिला भगिनींचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून कोविड काळातलं माझं हे 7वं रक्तदान शिबिर या सांस्कृतिक केंद्रामध्ये संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी रक्तपेढीला जेव्हा गरज लागली त्या त्यावेळेला माझ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे श्रेय आणि आदेश हे दोन्ही माझ्या पक्षाचं आहे. मी श्रेय नक्कीच निश्चित स्वरूपात माझ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांना आणि माझ्या सैनिकांना देईन, ज्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वतःहून रक्तदान केलं आहे, दुसऱ्याला प्रवृत्त केलं आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येनं रक्तदाते हे प्रत्येक 3 महिन्याच्या एकच तारखे सडन जी तारीख डिसाईड होईल त्या तारखेला स्वतःहून हजर असतात. म्हणजे कोणाला सांगावं लागत नाही. सोशल मीडिया आणि एखाद्या फ्लेक्सच्या माध्यमातूनच हा प्रचार केला जातो, कोणाला सांगितलं जात नाही. आणि मला अभिमान वाटतो आणि आनंदसुद्धा होतो की या राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब, त्याचबरोबर आरोग्यमंत्री टोपे साहेब हे या ठिकाणी स्वतःला झोकून देऊन या ठिकाणी काम करतायत. महाराष्ट्राचा कोरोनावर नियंत्रण मिळण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतायत आणि त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा यश येत आहे. आणि मला अभिमान यासाठी वाटतो की त्यांनी ज्या ज्या वेळेला आव्हान केलेलं आहे, मग तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असू दे, काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे आणि इतर पक्षाचे सामाजिक संस्थेचे काम करणारे पदाधिकारी, प्रत्येकाने त्यांच्या आदेशाचं या ठिकाणी पालन केलेलं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान होत आहे. आजही रक्तदान तुटवडा या ठिकाणी भासतोय. मी महासाहेब मीनाताई ठाकरेच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांसुद्धा धन्यवाद देईन की ज्यांनी या कोविडच्या काळामध्ये लोक घाबरत असताना सुद्धा त्यांचे कर्मचारी रस्त्यावर उतरून काम करतात. त्यांचा एक कर्मचाऱ्याचा मृत्यूसुद्धा झालेला आहे आणि अशा असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी आमचं रक्तसंकलनाचं काम केलेलं आहे. याही रक्तपेढीचं मी मनापासून आभार मानेन आणि या रक्तपेढीला सर्व स्तरावरून मदत मिळावी अशी मी सुद्धा या आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करेन की आज खरंच रक्ताची गरज आहे. रक्त दिल्यानं रक्त वाढतं आणि त्याचबरोबर दुसऱ्याचं जीवनसुद्धा वाचलं जातं. वाचवण्याचं काम आपण निश्चित स्वरूपात या ठिकाणी सगळ्यांनी मिळून करूया. आणि आजच्या या दिनी ज्या महाड, सांगली, कोल्हापूर, कराड या ठिकाणी जे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, तिथले नागरिक हतबल होते, तिथले प्रशासन हतबल होतं, परंतु या ठिकाणी आमची माणुसकीची भिंत तिथल्या कर्मचाऱ्यांनी आणि स्वच्छता दूतांनी केलेली आहे आणि म्हणूनच त्या भागातल्या सगळ्यांनीच त्याची दखल घेतली. मग आम्ही कसे मागे राहू? शिवसेना प्रमुखांच्या आदेशानुसार, त्यांच्या शिकवणीनुसार आमच्यामध्ये जे पेरलेलं आहे तेच या ठिकाणी उगवणार. निश्चित स्वरूपात या कर्मचाऱ्यांचा सत्कार शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. या 40 जे कर्मचारी आहेत स्वच्छता दूत म्हणून त्या भागामध्ये गेले. 12 दिवस यंत्रसामुग्री विदाऊट लाईट आणि पाण्याच्या गैरसोयीमध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी काम केलं आहे. खरंच अशा कर्मचाऱ्यांचं कौतुक होणं गरजेचं आहे. प्रत्येकाने ते करावं अशी मी या ठिकाणी विनंती करेन. आणि या कर्मचाऱ्यांचं जे काय म्हणजे त्रासातून त्यांनी मार्ग काढून काम केलं आहे त्यांचं कौतुकसुद्धा रायगड जिल्ह्याच्या किंवा त्या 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 प्रांत अधिकाऱ्यांनी घेतलेलं आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा आम्ही त्याची दखल घेतलेली आहे आणि या कामगारांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सेवा दिलेली आहे 12 दिवस अविरतपणे. त्यांचंसुद्धा या ठिकाणी छोटेखानी सन्मान झालेला आहे. त्यांचंसुद्धा कौतुक या ठिकाणी मी मनापासून करतो. आणि ज्या ज्या वेळेला गरज लागली त्या त्यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आपल्या सेवेसाठी तत्पर असतील, अशीच सेवा त्यांच्या हातून घडत राहावी अशा प्रकारची मी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत.